नमस्कार, lokmat mumbai तुम्ही पाहताय. मुंबई महानगरपालिकेचा निवडणूक कार्यक्रम अद्याप जाहीर झालेला नसला तरी राजकीय पातळीवरती सर्व राजकीय पक्षांनी या निवडणुकीची तयारी सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यातल्या त्यात विशेष म्हणजे ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा ही जी काही सुरू आहे, आता युती जाहीर झालेली नसली तरी दोन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये बैठका सुरू आहेत. कोणता वॉर्ड कोणाच्यासाठी सकारात्मक आहे त्याची चाचपणी देखील सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला शिंदे गट देखील तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. जसं आता रस्सीखेच महायुतीच्या बाबतीत पाहायला मिळते. जसं मुख्यमंत्री फडणवीसांनी आधीच जाहीर केलं आहे की मुंबई महानगरपालिका निवडणूक ही महायुती एक महायुती म्हणून लढेल, एकत्र आम्ही लढू असं जाहीर केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवरती आता निवडणुकीचं वातावरण जे आहे त्या निर्मितीचे प्रयत्न हे एकंदर विरोधकांकडनं म्हणजे महाविकास आघाडी असू दे किंवा राज ठाकरे यांचा मनसे पक्ष असू दे तो पाहायला मिळतोय. ठाकरे बंधू येत्या एक नोव्हेंबरला रस्त्यावरती उतरणार आहेत निवडणूक आयोगाच्या विरोधात, त्यामध्ये महाविकास आघाडीचे नेते देखील सामील असणार आहेत. त्यामुळे एकंदर मुंबईतलं जे राजकीय वातावरण आहे ते कुठेफार कुठेतरी तापवण्याचा प्रकार जो असेल, आपल्या बाजूने खेचण्याचा जो प्रकार असेल तो आपल्याला या निमित्तानं एक पाहायला मिळू शकतो असं म्हणता येईल. पण या सगळ्यामध्ये भाजप नेमकं काय करणार आहे, भाजपची काय तयारी चालू आहे? कारण दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भाजपकडे ब्याऐंशी नगरसेवक होते, असं असतानाही महापौर भाजपचा बसला नव्हता. मग या पार्श्वभूमीवरती भाजपचा महापौर बसवण्यासाठी जी काही रणनीती असणार आहे ती नेमकी काय असणार आहे, आता हे एक नोव्हेंबरच्या याच मुद्द्यावरून आपल्याला पाहायला मिळू शकतं. कारण एक नोव्हेंबरला जो मोर्चा होणार आहे त्याच्या प्रत्युत्तरात भाजप काय करणार आहे, तर याचा निर्णय कालच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. मुंबई भाजपची काल दादरच्या वसंत स्मृती येथील कार्यालयामध्ये बैठक झाली, ज्यामध्ये मुंबई भाजपचे सगळे नेते उपस्थित होते. अर्थात नवीन अध्यक्ष जे आहेत अमित साटम होते, ashish shelar, मंत्री ashish shelar होते, मंगलप्रभात लोढा होते, आणखी पराग अळवणी असतील, इतर सगळे भाजपचे जे नेते आहेत ते उपस्थित होते. आणि या सगळ्यांमध्ये त्या भाजपच्या बैठकांचं देखील सत्र आपल्याला सुरू झालेलं आता पाहायला मिळतंय. यामध्ये काय नेमके निर्देश दिले गेले आहेत, तर भाजपने ठरवलंय की एक तारखेला ज्या दिवशी मुंबईमध्ये ठाकरे बंधू रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळणार आहेत आणि महाविकास आघाडीचे नेते एकत्र असणार आहेत, त्या दिवशी भाजप नेमकं काय करणार आहे, तर त्या दिवशी भाजपचे नेते, स्थानिक नेते हे घरोघरी फिरणार आहेत. मुंबईतील घरोघरी जाऊन लोकांशी, मतदारांशी संवाद साधणार आहेत. विकासाचं जे विजन आहे ते लोकांसमोर घेऊन जाण्याचे निर्देश हे अमित साटम आणि ashish shelar यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिले आहेत. वॉर्ड अध्यक्ष असू देत किंवा मग ते बूथ सेना अध्यक्ष असू देत, युवा काँग्रेस युवा भाजपचे पदाधिकारी असू देत, या सगळ्यांना आदेश दिले की तुम्ही घरोघरी फिरा. आणि कधीपर्यंत, तर त्याचा कार्यक्रम हा देखील आखून दिला गेलेला आहे. एकतीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या तीन दिवसामध्ये संपूर्ण मुंबई पिंजून काढा असे निर्देश हे भाजपच्या नेत्यांनी ashish shelar आणि अमित साटम यांनी दिलेले आहेत. प्रत्येक वॉर्ड पातळीवरती घरोघरी जाऊन लोकांशी संवाद साधा. ठाकरे बंधू एका बाजूला रस्त्यावरती उतरतील तर भाजप इथं घरोघरी जाण्याची ही जी टॅक्टिक्स आहे ती वापरताना दिसणार आहे, जेणेकरून प्रत्येकाशी आपल्याला वन टू वन संवाद साधता येईल. लोकांपर्यंत विकासाचं विजन जे आहे भाजपचं ते पोहोचवण्याचा प्रयत्न करा, ज्यामध्ये कोस्टल रोड असेल किंवा मुंबई मेट्रो तीनचं निर्मिती असू दे किंवा इतर उड्डाणपुलांचे, म्हणजे विकासाच्या दृष्टीनं भाजप कसा मुंबई महानगरपालिकेसाठी चांगला पक्ष ठरू शकतो, भाजपचा महापौर कसा बसवता येईल यासाठीची ही रणनीती असणार आहे. तर ती रणनीती आखण्यासाठी पुढच्या तीन दिवसामध्ये हे पूर्णपणे मुंबई पिंजून काढण्याचे आदेश, हे निर्देश भाजपने दिलेले आपल्याला पाहायला मिळणार आहे. यासोबतच महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबईतील मतदार यादीतल्या ज्या काही त्रुटी आहेत त्या देखील जर कुठे आढळून आल्या असतील तर त्यावरती लक्ष ठेवण्याचे देखील आदेश दिले गेलेले आहेत. म्हणजे ज्या पार्श्वभूमीवरती निवडणूक आयोगाच्या विरोधात एकीकडे विरोधक रस्त्यावरती उतरताना पाहायला मिळतात, त्यात आता भाजप देखील आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिले आहेत की ते निवडणूक आयोगाच्या ज्या याद्यांमध्ये काही त्रुटी आढळल्या तर त्याची दखल घ्या, त्याची माहिती घ्या असं सांगितलं गेलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आता भाजपचा हा जो काही प्लॅनिंग असणार आहे तो कितपत सकारात्मक पाहायला मिळेल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण रस्सीखेच ही महायुतीमध्ये दिसायला पाहायला मिळू शकते. ब्याऐंशी नगरसेवक हे स्टँडिंग आहेत भाजपचे आणि त्यासोबतच गेल्या निवडणुकीमध्ये जेव्हा एकसंध शिवसेना होती त्यावेळी चौऱ्याऐंशी नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून आलेले, तर चौऱ्याऐंशीच्या चौऱ्याऐंशी जागेवरती ह्या जागा ह्या आता शिंदे सेनेला हव्यात, त्यासाठी जी रस्सीखेच सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. मग त्या खरंच चौऱ्याऐंशी जागा अर्थात भाजप सोडेल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरीकडे भाजप हा मोठा भाऊ या महायुतीमध्ये इथं पाहायला मिळू शकतो, या पार्श्वभूमीवरती कोणत्या हालचाली होतील हे पाहायला मिळेल. आता तुमचा मुंबईकर म्हणून तुमच्या यावरती तुमचं मत काय असणार आहे हे आम्हाला नक्की जाणून घ्यायला आवडेल की घरोघरी जाऊन भाजपचं विजन लोकांपर्यंत पोहोचवणं हे योग्य वाटतंय, त्यावरती तुमची प्रतिक्रिया काय असू शकते, किंवा ठाकरे बंधूंचा जो निर्णय आहे की जोपर्यंत मतदार यादीतल्या त्रुटी दूर होत नाही तोपर्यंत निवडणुकाच घेऊ नका, याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं, मुंबईकर म्हणून तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की नमूद करा, नक्की सांगा. आणि मुंबईशी निगडीत अशाच बातम्या, मुंबईच्या महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या दृष्टीने ज्या काही महत्त्वाच्या बातम्या असतील त्या पाहण्यासाठी लोकमत मुंबईला फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.